आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
डांगसौंदाणेचा निनाद राजेंद्र वाघ ने रोवला परदेशात झेंडा. बागलाण तालुक्यातील डांगसौंदाणे येथील निनाद राजेंद्र वाघ या विद्यार्थ्याने इयत्ता पहिली ते बारावीचे शिक्षण कांचन सुधा इंग्लिश अकॅडमी, येवला येथे, तर B Tech in cyber security याची पदवी सिम्बॉयसिस युनिव्हर्सिटी, पुणे येथे घेतली. त्यानंतर M S in cyber security ही पदवी M T U university, Cork, Ireland येथे घेतली. निनाद हा लहानपणापासून अभ्यासवृत्तीचा असल्याने त्याने इथेपर्यंत झेप घेतली. निनाद तिसरीत असताना पितृछत्र हरपले. नंतर आई व भाऊ यांनी निनादसाठी शिक्षणाचे दरवाजे उघडे करून दिले. पितृछत्र हरपल्यानंतर सुद्धा निनादने जिद्द सोडली नाही. आज निनादने कुटुंबाचाच नव्हे तर डांगसौंदाणे ग्रामस्थांचा सुद्धा झेंडा अटकेपार परदेशात रोवलाय. यामागे आई रेखा राजेंद्र वाघ, राहुल भाऊ राहुल राजेंद्र वाघ सह कुटुंबातील सर्व सदस्य यांच्या मार्गदर्शनासाठी मोलाचा वाटा राहिलाय. निनादने हे यश गाठून डांगसौंदाणे व परिसरातील तरुणांसाठी एक आदर्श ठेवलाय. निनादचे या यशाबद्दल डांगसौंदाणे व परिसरातील सर्वत्र कौतुक होत आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक भूषण बोरसे, डांगसौंदाणे.